एस टी आरक्षणासाठी धनगर समाजाचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. जालना येथे दीपक बोराडे यांनी धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं याकरता मागील दहा दिवसांपासून आमरण उपोषणास बसले आहेत. या आंदोलनास पाठिंबा म्हणून व राज्य सरकारकडून कोणतीही दखल न घेतल्यानं त्यांचा निषेध करण्यासाठी कुर्डुवाडी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चाचे निवेदन नायब तहसीलदार अनिल ठोंबरे यांनी स्वीकारले. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास मोर्चातील महिला यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. मोर्चा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकातून सुरुवात करून प्रांत कार्यालयावर धडकला. दिलेल्या निवेदनात जालना येथे उपोषणास बसलेल्या दीपक बोराडे यांच्या जीवास काही बरे वाईट झाले तर त्यास सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे. लवकरात लवकर उपोषण सोडून धनगर समाजास एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, अन्यथा महाराष्ट्रभर याचे उग्र प्रतिसाद पाहायला मिळतील. यावेळी मोर्चाच्या अग्रभागी चांदच्या महिला सरपंच शोभा टकले, जयश्री भिसे, जयश्री सुसलादे, सुरवंत तांबवे, उषाताई जवळगे, लता जवळगे, उषा टकले, जयश्री ठेंगल, सुनीता चोपडे, विमल तांबवे, सीमा मोरे, माजी जिल्हा परिषद सभापती शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील, रामचंद्र टकले, किशोर बोरकर, शिवाजीभाऊ पाटील, उपसभापती धनाजी जवळगे, संतोष शिंदे, तानाजी सलगर, व्यंकट हेगडकर, दुर्योधन देवकते, माणिक श्रीरामे, कांतीलाल टेळे, साधू पडवळकर, धनाजी कोकरे, सुभाष लेंगरे, लक्ष्मण पवार, भैया खरात, अण्णासाहेब झंजे, अमोल देवकते, विकास आलदर, गोरख वाकडे, बालाजी पाटील, सागर पाटील चांदसकर, भाऊसाहेब काळे, अभिजित सोलंकर, मनोज धायगुडे, आकाश तरंगे, भाऊसाहेब पिसाळ, सोमनाथ जवळगे, लक्ष्मण इरकर, लक्ष्मण वाघमोडे, अण्णासाहेब पाटील, नवनाथ पडळकर, शैलेश ठेंगल, सुधीर झरकर, सोमनाथ टकले, औदुंबर गुरव, मधुकर लांडगे, अनिल पाटील, पांडुरंग ताबवे, विजय रुपनवर, नवनाथ सलगर आदीसह समाजबांधव माढा तालुक्यातील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.